नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीची आळूवडी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपल्याला आळूवडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. आळूवडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 10 पानं आळूचे स्वच्छ धुवून शिरा काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इकडे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, इकडे मसाले घेतलेले आहे, एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे 2 चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहे आणि 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 10 ते 15 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, अर्ध इंच मी आलं घेतलेलं आहे, 1 चमचा धने घेतलेले आहे. इकडं मी गूळ आणि चिंचेचं पाणी केलेलं आहे. आळूचे पानं आपल्याला आता चिरून घ्यायचे आहेत, तर मी 2 पाने घेतलेले आहे असे एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहे. बघा ह्या पद्धतीने चिरून घेतलेले आहे. आपण आता हे सर्व पाने ह्याच पद्धतीने चिरून घेऊया. हे बघा ह्या पद्धतीने मस्त बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक वाटण करायचं आहे. आपण मिक्सरला हे आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने मी असं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हे टाकायचं आहे. ओवा टाकायचा आहे. त्याच्यानंतर सफेद तीळ टाकायचे आहे, बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला, तांदळाचं पीठ, मिरची पावडर, हळद पावडर, गरम मसाला आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिंचेचं पाणी टाकायचं आहे आपल्याला, चांगलं मळून घ्यायचं आहे. गरजेनुसार थोडंसं आपण पाणी टाकूया.
हे बघा, ह्या पद्धतीने मी असं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला मुटके बनवायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला मुटके बनवून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीनं. हे बघा, ह्या पद्धतीने असे 4 मुटके झालेले आहे. आता या चाळणीला आपल्याला तेल लावायचं आहे. सगळीकडनं असं तेल लावून घ्यायचं. हे बघा, चाळणीला तेल लावून झालेलं आहे. आता आपण हे मुटके ठेवायचे आहे ह्या पद्धतीनं असे. इकडे कढई गरम झालेली आहे. मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे कढईमध्ये. आता त्याच्यावरती आपल्याला अशी चाळण ठेवायची आहे आणि ताट ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 15 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, 15 मिनिट झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. मी आता खाली उतरून घेत आहे. आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हे बघा, आपले मुटके थंड झालेले आहे. आता मी एक तुम्हाला कापून दाखवत आहे, तळून दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण सर्व हे कापून घेऊया. हे बघा, आपला मुटका कापून झालेला आहे. आता इकडे मी तळून दाखवणार आहे. तर मी इकडे तवा गरम झालेला आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे, तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडी सोडूया. तेलामध्ये आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, एक साईड चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण पलटी करूया. हे बघा, आपल्या सर्व वड्या तळून झालेल्या आहे, मस्त तळलेल्या आहे. हे बघा, आणि ज्याला कोणाला अळूवडी बनवता येत नसेल त्यांनी ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.